आणि सुनील नवले का? हा, सुनील नवले. ते शेवटची, ही शेवटची. सकाळचं सत्र ऐका, सकाळचं सत्र बरोबर 8 वाजता, 2 तास तरी सत्र चालणार आहे उद्या.
शेवटची कुस्ती, सुंदर ठेपी,
त्यामुळे
सुंदर ठेपी लावलेली आहे.
नंतर कडक ऊन होतं, त्यामुळं 8ला बरोबर सर्वांनी उपस्थित राहा. क्वार्टर फायनल, सेमी फायनल उद्या सकाळच्या सत्रात. फक्त ओपन गट, सेमी फायनल दुपारी 4 वाजता.
तमाम कुस्ती शौकीनांनी गेली 2 दिवस उत्तम तऱ्हेची शांतता राखलेली आहे. त्यांचंही या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं अभिनंदन आहे, आभार आहे, धन्यवाद आहेत. न्यायदानाचं काम करणारी पंच कमिटी 2 दिवस न्यायदानाचं काम.
ऐका हो, एक मिनिट
बोला सर.
ऐका. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शुभम शिंदाळे सेमी फायनल ओपन गटात. दादा शेळके विरुद्ध महेंद्र गायकवाड दुसरी सेमी फायनल. आणि जो सेमी फायनलला पराभूत होईल तो तिसऱ्या आणि चौथ्यासाठी लढणार, म्हणजेच 2 लाख आणि 1 लाख अशी 3 लाखाची तिसऱ्या चौथ्यासाठी लढत ओपन गटाची उद्या 4 वाजता. बोट सोडा, 2-2 गुण.
2 दिवस उत्तम न्यायदानाचं काम केलं, त्यांचंही सर्व पंच कमिटी अभिनंदनास पात्र आहेत. ज्याने ज्याने या सहकार्य केलं, साऊंड सिस्टीम, लाईट डेकोरेशन, मैदान तयार करणे, खोदणे या सर्वांचं अभिनंदन आहे, कौतुक आहे.
वा,
विना सहकार नाही उद्धार. सर्वांच्या सहकार्यातूनच हे मैदान अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे.
2-2 गुण आहे समसमान, त्यामुळे उत्कंठा आणखी जबरदस्त.
इलेक्ट्रॉनिक मीडिया खास करून प्रसिद्धी देऊन त्याने या ठिकाणी
1 मिनिट लाख मोलाचं सांगण्यात 2-3 सेकंद जातात. 2-2 गुण.
त्याचबरोबर MAHAKHEL याने या ठिकाणी उत्तम तऱ्हेनं डिजिटल
ऐका, दोन्ही पैलवान बोट देऊ नका, बोट मोडू नका, व्यवस्थित
डिजिटल या ठिकाणी तयार करून सर्व स्पर्धेमध्ये डिजिटलची व्यवस्था MAHAKHEL यांनी केलेली आहे.
शबास, वारे वा.
त्यांचंही अभिनंदन, आभार.
कळत न कळत एखाद्या व्यक्तीच्या हस्ते कुस्ती लावायचं राहून गेला असेल किंवा एखाद्याच्या नावाचा उच्चार राहून गेला असेल त्याबद्दल या ठिकाणी समितीच्या या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं क्षमस्व. असा हा सुंदर सोहळा दोन्ही आखाड्यावरती अंतिम शेवटची कुस्ती यांनी संपन्न होते. ज्या उद्देशानं हे मैदान आयोजित केलं, नियोजन केलं, ते या ठिकाणी प्रमोद नाना आपला उद्देश या ठिकाणी सफल होतोय असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये.
वा, शेवटचे सेकंद. वा वा रे वा,
इतक्या स्पर्धा सुंदर आणि अतितटीच्या लढती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अटीतटीची लढत. हा, आणि दोन दोन गुण आहेत.
आणि आखाडा नंबर 2 वरती निळी पट्टी या ठिकाणी सुनील
शेवटी गुण घेणारा या ठिकाणी रामचंद्र कांबळे.
धाराशिव हा पैलवान विजयी आणि आखाडा नंबर 2 वरचा या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
हा,
परत एकदा सर्वांचा आभार, धन्यवाद.
कोण विजयी?
सुनील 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 ब्लू.
विजय कोण? सुनील नवले. हा,
हा, आणि आखाडा नंबर 2 आणि आखाडा नंबर 1 चा कार्यक्रम संपला.
साऊंड सिस्टीम.
सर्वांचा आभार, धन्यवाद.